THE बहुजन आवाज.
नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित असलेल्या कांग्रेस आणि शिंदेशिवसेना यांच्या उमेदवारांनी आज अखेरच्या दिवशी आपला नामांकन अर्ज दाखल केला. शिंदेशिवसेना यांच्याकडून सुनील भाऊ चिरडे यांनी आपला नामांकन अर्ज दाखल केला, तर कांग्रेस यांच्याकडून अशोक भाऊ चिरडे यांनी आपला नामांकन अर्ज दाखल केला. त्याचबरोबर विविध प्रभागातील उमेदवारांनी सुद्धा आपला नामांकन अर्ज दाखल केला. आज अखेरच्या दिवशी नगरपरिषद कार्यालय येथे इच्छुक उमेदवारांनी नामांकन अर्ज दाखल करण्यासाठी एकच गर्दी केली होती.
आज दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नामांकन अर्ज भरण्याची शेवटची तारीख. आपण पाहतो आहे नगर परिषद कार्यालय DARWHA येथे गर्दी जमलेली आहे आणि इच्छुक उमेदवारांनी आपली उमेदवारी दाखल केलेली आहे. कोणी अपक्ष तर कोणी पक्षांतर्गत आपली उमेदवारी दाखल करत आहे. माझ्यासोबत येथे अ, वार्ड क्रमांक दोन मधून अ, उमेदवारी अर्ज दाखल केलेल्या महिला उपस्थित आहे. पल्लवी प्रशांत वाकोडे अ, आपल्यासोबत उपस्थित आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करूया आणि त्यांच्याकडूनच जाणून घेऊया त्यांनी उमेदवारी दाखल केली त्यामागचा उद्देश आणि कारण सुद्धा. तर ताई, आपण वार्ड क्रमांक दोन मधून उमेदवारी दाखल केलेली आहे, तर कोणत्या पक्षांतर्गत?
शिवसेना.
तर शिवसेना पक्षांतर्गत आपण उमेदवारी दाखल केलेली आहे. तर आपल्या डोळ्यासमोर काय विजन असणार आहे, काय उद्देश असणार आहे वार्ड क्रमांक दोन ला घेऊन?
अ, वार्ड क्रमांक दोन मधील सर्व नाल्या, रस्ते आणि सर्व सुविधांचा आम्ही आढ म्हणजे आढावा घेतलेला आहे आणि अ, सर्व व्यवस्था करण्यासाठी आम्ही अर्ज दाखल केलेला आहे.
तर आपण सांगितलं की वार्ड क्रमांक दोनच्या विकासासाठी आपण काम करणार या उद्देशाने आपण उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तर आपण जनतेमध्ये फिरत आहात आणि प्रभागामध्ये फिरत आहात, तर आपल्याला जनतेचा प्रतिसाद कशा प्रकारे मिळतो याविषयी सांगा.
अ, जनतेचा चांगला प्रतिसाद आहे की अ, तुम्ही उमेदवारी अर्ज भरा आणि आम्ही तुमच्या पाठीशी आहोत असा.
तर जनतेचा चांगला प्रतिसाद मिळत आहे, जनता सुद्धा यांच्या पाठीशी असल्याचं यांनी सांगितलेलं आहे. सदानंद खिल्लारे, THE बहुजन आवाज, DARWHA.